नमस्कार फॅमिली, श्री स्वामी समर्थ, जय शिवराय तसेच जय भोलेनाथ, बम बम बोले. आज आहे शिवरात्र आणि आज आपण अशा एका जागेला भेट दिली आहे जी खूप स्पेशल आहे. मागच्या काही दिवसांमध्ये त्याची खूप चर्चा चालू आहे. आजच्या मिनी ब्लॉगमध्ये आपण पाहणार आहोत पांडवांनी अर्धवट सोडलेलं आणि इकडच्या ग्रामस्थांनी कौल घेऊन एका रात्रीत पूर्ण केलेलं सपतनाथ मंदिर.